नरक चतुर्दशी म्हणजे आपण त्याला छोटी दिवाळी म्हणून सुद्धा साजरी करत असतो. नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला अभ्यंग स्नान, उटण्याने स्नान का करायचं आहे, उटण्याची आंघोळ का करायची आहे, त्याचं किती महत्त्व आहे. यासोबतच नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला एक फळ पायाच्या अंगठ्याने फोडायचं असतं, त्यामुळे आपल्या जीवनातल्या वाईट गोष्टींचा नाश होतो. आणि मुळातच नरक चतुर्दशी हा दिवस कसा साजरी करायचा, कुठल्या सेवा करायच्या, काय करावं काय नाही, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. नरक चतुर्दशी साजरी केल्यामुळे, त्या दिवशी सांगितलेल्या या गोष्टी केल्यामुळे नरकापासून आपल्याला मुक्ती मिळत असते. या तिथीला छोटी दिवाळी असं म्हटलं जातं. धनत्रयोदशीच्या नंतर नरक चतुर्दशी जी आहे ती येते आणि दिवाळीच्या म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी येत असते. याच दिवशी बघा दिवाळीची पहिली आंघोळ सगळेजण करत असतात. पहिली आंघोळ म्हणजे बघा दिवाळीमध्ये आपण सगळेजण बघा अभ्यंग स्नान करत असतो, तर त्या स्नानाला खूप महत्त्व आहे. तर हे दिवाळीचं पहिलं स्नान आपण नरक चतुर्दशीच्या दिवशी करत असतो. अकाली मृत्यूपासून मुक्ती मिळण्यासाठी आणि आरोग्य रक्षणासाठी नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. तर सगळ्यात पहिले आता मी तुम्हाला अभ्यंग स्नानाची वेळ कुठली आहे तर ते सांगते, कारण अभ्यंग स्नान या दिवशी घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी करायचं आहे. ते अभ्यंग स्नान म्हणजे इन डिटेल काय ते पण मी सांगते. तर बघा या आपण सगळे मोठे जे तुमच्या माझ्यासारखे सर्वसामान्य लोक आपण उठून करू शकतो, पण लहान मुलं वगैरे असतील, काही घरामध्ये वयस्कर लोक असतील, त्यांचं आपण समजू शकतो. पण त्यांनी जरी या वेळेच्या नंतर केली पण तरी पण उठण्यानेच आंघोळ करायची आहे, कारण त्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी समाजातील अहंकारी, अत्याचारी, वाईट प्रवृत्तीचा नाश व्हावा यासाठी आपण नरक चतुर्दशी साजरी करत असतो. वाईटाचा अंधार दूर करण्यासाठी आणि सकारात्मकतेचं स्वागत करण्यासाठी आपण सगळीकडे या दिवशी दिवे वगैरे लावत असतो. तर अभ्यंग स्नान म्हणजे बघा पहाटे लवकर उठून आपल्याला सगळ्यात पहिले घरातले लहान मुलं वगैरे जे असतील त्यांची सुद्धा तेलाने मालिश करायची आहे. मोठ्या लोकांनी सुद्धा तेलाची मालिश करायची आहे. त्यानंतर बघा या दिवशी आपल्याला उटण्याने आणि जवळ तुमच्या इथे पंचगव्य कुठे मिळत असेल तर नक्की पंचगव्याने आंघोळ करा. पंचगव्य खरंच खूप महत्त्वाचं आहे. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. मी तुम्हाला त्या ताईंचा नंबर पण दिला होता, पण आत्ता लगेच ते तुम्हाला मिळणं शक्य नाही आहे, कारण जरी तुम्ही ऑर्डर केलं तर ताई नाशिकहून पाठवतात तर लगेच तुमच्यापर्यंत मिळेल की नाही हे सांगता येत नाही. पंचगव्यामुळे स्नान केल्यामुळे तुम्हाला कुठलीही वाईट नजर काही लागलं असेल तर ते निघून जातं. म्हणून या दिवशी तुम्हाला पंचगव्य लावून आंघोळ करायची आहे. पंचगव्य नाही मिळालं तर छान जे उटणं असतं त्याच्याने तुम्ही आंघोळ करायची आहे. यानंतर या दिवशी सकाळीसुद्धा तुम्हाला तुळशीजवळ दिवा लावायचा आहे आणि सगळ्या कुटुंबातील सगळ्यांनी मिळून या दिवशी दिवाळीचा फराळ करायचा असतो. तर नरक चतुर्दशीला या सगळ्या गोष्टी केल्यामुळे नरकापासून मुक्ती मिळते. तर बघा उटणं लावून आंघोळ करण्याला का महत्त्व आहे आणि अभ्यंग स्नानाला या दिवशी एवढं का महत्त्व आहे, तर याबद्दलची छोटीशी माहिती तर ती मी तुम्हाला पहिले वाचून दाखवते.
नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान करतात. घरात सगळीकडे दीप पणत्या लावतात. घर प्रकाशाने या दिवशी उजळून टाकायचं असतं. या दिवशी जो उशिरा उठतो तो नरकात जातो अशी समजूत आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना लवकर उठायचं आहे आणि अभ्यंग स्नान जे आहे तर ते करायचं आहे. यानंतर बघा, नरक चतुर्दशीला आपण उटणे लावून आंघोळ करतो. उटण्याचे काय महत्त्व आहे? मनुष्य हा कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्या जीवनामध्ये नरकवास भोगत असतो. कोणाच्या घरामध्ये आजाराचा नरक, तर कोणाच्या घरामध्ये कटकटीचा नरक, कोणाच्या घरामध्ये आर्थिक नरक, अशा प्रकारचे अन्य नरक मनुष्य भोगत असतो. या दिवशी जर आपण उटणे लावून आंघोळ केली तर आपल्या शरीरावर चढलेल्या नरकाचा गंज निघून जातो. आपले मन, आत्मा, शरीर हे पवित्र होतं आणि जिथे पवित्रता असते तिथे परमेश्वर असतो. उटणे या शब्दाचा अर्थ बघा काय आहे. उटणे म्हणजे उठणे, म्हणजे उठा, जागे व्हा. आपले मन, आत्मा, शरीर एवढे पवित्र करा की प्रत्यक्ष परमेश्वराने त्यात वास केला पाहिजे. म्हणून या दिवशी उटणे लावून आंघोळ करण्याला खूप महत्त्व आहे. उटण्याच्या स्नानाने स्वच्छता वाढते, शरीर, मन, आत्मा पवित्र होतो, आरोग्य चांगले राहते. आपले मन, आत्मा, शरीर पवित्र करून मग या दिवशी आपल्याला दिवाळी साजरी करायची असते. त्यानंतर लक्ष्मीपूजन आपल्याला साजरी करायचं असतं. तर बघा, असं हे नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान म्हणजे उटणं लावून स्नान करण्याला महत्त्व आहे. तर आता तुम्हाला कळालं असेल की का अभ्यंग स्नान केलं जातं. आता दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी बऱ्याचशा पूर्वी हे गावाकडेच केलं जायचं, पण आजकाल बऱ्याचशा शहरांमध्ये सुद्धा कारीट नावाचं एक जे फळ आहे तर ते पायाच्या डाव्या अंगठ्याने चिरडलं जातं. म्हणजे आपल्या डावा पाय जो आहे त्याचा जो अंगठा आहे तर त्याच्या खाली ते फळ धरून ते दाबायचं, म्हणजे ते फळ जे आहे तर ते आपल्याला चिरडायचं असतं. हे फळ जे आहे ते नरकासुराचं प्रतीक मानलं जातं. मी बघा तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवते. अभ्यंग स्नान करण्यापूर्वी तुम्हाला कारेट नावाचं फळ बघा या दिवशी बाजारामध्ये बऱ्याचशा ठिकाणी, आदल्या दिवशी पण तुम्हाला बऱ्याचशा ठिकाणी मिळतं. ही प्रथा पहिले गावाकडे केली जायची, पण आजकाल शहरामध्ये सुद्धा बरेचसे लोक करतात. फक्त आपल्याला माहीत नसतं की हे काय करताय ते, त्याच्या मागचं कारण आपल्याला कळालं का मग आपल्याला कळतं की अच्छा हे हे होतं का. तर अनेक ठिकाणी शहरात पण केलं जातं. ते फळ नरकासूर या राक्षसाचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. या दिवशी पहाटे लवकर उठून अभ्यंग स्नानापूर्वी घराबाहेर किंवा तुमचं तुळशी वृंदावन घराबाहेर असेल तर तिथे तुम्हाला डाव्या पायाच्या अंगठ्याने हे कारेट नावाचं फळ जे आहे तर ते तुम्हाला चिरायचं असतं, ठेचायचं असतं पायाने. ठीक आहे, त्याचं मी तुम्हाला स्क्रीनवर फोटो पण दाखवते. अभ्यंग स्नानाच्या आधी तुम्हाला कारेट फोडून नरकासुराचा प्रतिकात्मक त्याचा वध केला आहे असं त्याचा अर्थ असतो. खरं तर एका अर्थाने बघा, या रूपामध्ये आपल्या मनातली सारी कटुता, दुष्टतेचा नाश व्हावा या भावनेने पण आपण ते कारेट नावाचं फळ जे आहे तर ते चिरडत असतो. कारेट नावाचं एक छोटं रानफळ मिळतं, तर ते आपल्याला त्याच्यासोबत हा उपाय करायचा असतो. आणि यामागचं सायंटिफिक कारण म्हणजे बघा, कारेट ह्या ज्या फळाचा गंध आहे, वास आहे, तो नाकापर्यंत पोहोचवणे जिभेला लावणे म्हणजे बघा ते कडू असतं अतिशय, त्यामुळे रक्ताभिसरणची जी क्रिया आहे ती अधिक तीव्र होते आणि ही प्रथा करण्यामागे ही पण एक सायंटिफिक रिझन आहे म्हणून ते, कारण बघा आपण आजकाल ज्या गोष्टी करतो ना प्रत्येक गोष्टीच्या मागे सायंटिफिक आणि शास्त्रीय कारणसुद्धा आहे, तर त्यामुळे हे कारेट नावाचं जे फळ आहे तर ते पायाने चिरडायचं असतं. तर असं आहे नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्याला नरकात जायचं नाही, त्यामुळे आपल्याला लवकर उठायचं आहे. तेलाने मॉलिश, घरातल्या सगळ्यांनी तेलाने मॉलिश करून त्यानंतर आपल्याला उठणं, पंचगव्याने आपल्याला अभ्यंग स्नान करायचं आहे. यानंतर बघा कारीट नावाचं फळ तुम्हाला मिळालं तर नक्की स्नानाच्या आधी तुम्हाला ते पायाने चिरडायचं आहे. यामुळे आपल्यामधील आपल्या अवतीभोवती ज्या वाईट गोष्टी आहेत त्यांचा नाश होतो. यानंतर या दिवशी आपल्याला सेवा काय करायची तर बघा या दिवशी श्री विष्णू सहस्रनाम गीतेचा 15वा अध्याय, गीतेची 18 नावे म्हणावी आणि एक वेळेस लक्ष्मी नृसिंह स्तोत्र वाचायचं आहे. एक वेळेस तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. तर अशी आपल्याला या दिवशी सेवा पण करायची आहे. अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे, छोटी दिवाळी म्हणून आपण साजरी करत असतो. या दिवशी या गोष्टी केल्यामुळे बऱ्याचशा वाईट गोष्टींचा नाश होत असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी येत असतात. तर बघा नरक चतुर्दशीची ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.